Aawaaj Midiachaa स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. तामिळनाडूला चक्रीवादळाचा तडाखा, 23 जणांचा मृत्यू. वादळाबरोबरच पावसानेही झोडपले.
सरकारने मराठा समाजाला टिकणारे आरक्षण द्यावे, मान्यवरांच्या प्रतिक्रिया. प्रक्रिया कायद्यात अडकू नये.
दुष्काळग्रस्त गावांसाठी नवा प्रस्ताव तयार करा, आमदार जयंत पाटील यांची सूचना. वाळवा तालुक्याची आढावा बैठक.
मिरज कागवाड राज्यमार्गाची चाळण.
सांगलीत बंगला फोडला, रोख रकमेसह 18,000चे दागिने लंपास.
आरक्षणाचा अधिकार राज्य सरकारचाच, विधी व न्याय विभागाचे मत.
सत्ताधारी पक्षामुळे जादा दंगली झाल्या, आमदार जयंत पाटील यांचा आरोप. इस्लामपुरात विविध उपक्रमाचे उद्घाटन.
अमोल काळेनेच रचला पानसरे हत्याचा कट, शार्पशूटर समवेत कोल्हापुरात रेकी, सांकेतिक नोंदीमुळेच चारही हत्यांचा उलगडा.
गृह खात्याची दिशाभूल करणाऱ्या तपासाधिकाऱ्यांना हटवा, बिद्रे गोरे कुटुंबियाची मागणी. कुरुंदकरला वाचविण्यासाठी खटाटोप.
सांगलीत 29 किलो गांजा जप्त, तिघांना अटक, वाहन रोख रकमेसह 10 लाखाचा मुद्देमाल ताब्यात.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.
नमस्कार.